नमस्कार. चेहऱ्यावर कधीकधी अचानक असे छोटे उंचवटे येतात, ज्यांना आपण वांग किंवा चामखीळ असं म्हणतो. आता हे दिसायला जरी छोटे असले ना, तरी आपल्या आत्मविश्वासावर त्याचा खूप परिणाम होतो. पण काळजी करू नका, कारण आज आपण याच समस्येच्या मुळाशी जाणार आहोत आणि त्यावरचे सोपे, प्रभावी उपाय काय आहेत हे समजून घेणार आहोत.
अनेकांना हा प्रश्न पडतो की चेहऱ्यावर हे जे अचानक डाग किंवा उंचवटे येतात ते नक्की आहेत तरी काय आणि येतात कुठून? चला, याच प्रश्नाचं उत्तर आज आपण शोधूया. बरं, आपण ह्या समस्येचा अगदी टप्प्याटप्प्याने आढावा घेऊ. सगळ्यात आधी हे वांग म्हणजे नेमकं काय ते ओळखू. मग ते काय येतात, त्यावर घरच्या घरी काय उपाय करता येतील आणि डॉक्टरांची मदत कधी घ्यायची हे पाहू. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे परत येऊ नयेत म्हणून काय करायचं यावरही बोलू.
चला तर मग सुरुवात करूया आपल्या मूळ प्रश्नापासून. हे वांग म्हणजे नक्की काय असतं? तर चेहऱ्यावर येणारे वांग म्हणजे त्वचेवर दिसणारे छोटे उंचवटे. हे HPV म्हणजेच ह्युमन पॅपिलोमा नावाच्या एका व्हायरसमुळे होतात. आता हा व्हायरस काय करतो, तर आपल्या त्वचेच्या पेशींची वाढ गरजेपेक्षा जास्त करतो आणि त्यामुळेच हे उंचवटे तयार होतात. हे आपल्या त्वचेच्या रंगाचे तपकिरी किंवा काळे असू शकतात आणि चांगली गोष्ट म्हणजे यात सहसा वेदना होत नाहीत.
पण प्रश्न हा आहे की हा व्हायरस आपल्या शरीरात सक्रिय का होतो? याची मूळ कारणं काय आहेत? चला, ते समजून घेऊया, कारण एकदा कारण कळलं ना की उपाय करणं खूप सोपं होऊन जातं.
यातलं पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आपली कमी झालेली प्रतिकारशक्ती. म्हणजे बघा, जास्त ताणतणाव, झोप पूर्ण न होणं किंवा अयोग्य आहार या सगळ्यामुळे आपलं शरीर आतून कमजोर होतं आणि मग अशा व्हायरसला संधी मिळते.
दुसरं एक मोठं कारण आहे, विशेषतः महिलांमध्ये, ते म्हणजे हार्मोनल बदल. PCOD, thyroid किंवा गर्भधारणेच्या काळात शरीरातले हार्मोन्स वरखाली होतात, ज्यामुळे त्वचा अधिक संवेदनशील बनते आणि वांग येण्याची शक्यता वाढते.
आणि तिसरं तितकंच महत्त्वाचं कारण म्हणजे थेट संसर्ग. हे आपल्या नकळत होतं. म्हणजे दुसऱ्या कोणाचा टॉवेल, मेकअप ब्रश किंवा रेझर वापरला गेला तर हा व्हायरस एका त्वचेवरून दुसऱ्या त्वचेवर सहज पसरतो आणि समस्या सुरू होते.
चला, कारणं तर आपल्याला समजली. आता यावर काही सोपे घरगुती उपाय आहेत का ते पाहूया. एक गोष्ट लक्षात ठेवा, हे उपाय सौम्य आहेत आणि प्रत्येकाच्या त्वचेनुसार त्यांचे परिणाम वेगवेगळे दिसू शकतात. आपल्या घरातच अशा काही गोष्टी आहेत ज्या खूप उपयोगी ठरू शकतात. उदाहरणार्थ, लसणामध्ये अँटीव्हायरल गुणधर्म असतात, त्यामुळे त्याची पेस्ट थेट वांगावर लावल्यास फायदा होऊ शकतो. तसंच सफरचंदाचं व्हिनेगर त्वचेचा pH बदलून व्हायरसची वाढ थांबवतं. याशिवाय टी ट्री ऑइल, कोरफडीचा ताजा गर किंवा बेकिंग सोडा आणि एरंडेल तेलाची पेस्ट असेही काही पर्याय नक्कीच वापरून बघता येतात.
घरगुती उपाय करून पाहणं ठीक आहे, पण काही वेळा ते पुरेसे नसतात आणि अशा वेळी व्यावसायिक सल्ला खूप महत्त्वाचा ठरतो. तर आता आपण बोलूया की डॉक्टरांची मदत घेणं नक्की कधी गरजेचं आहे. पण डॉक्टरांकडे जाण्याआधी एक गोष्ट पक्की लक्षात ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. काही गोष्टी अशा आहेत ज्या चुकूनही करायच्या नाहीत, कारण त्यामुळे समस्या कमी होण्याऐवजी वाढू शकते. ह्यातला सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे वांग कधीही ओढू नका, त्याला कापू नका किंवा धागा बांधून काढण्याचा प्रयत्न तर अजिबात करू नका. असं केल्याने होतं काय की तो व्हायरस त्वचेच्या इतर भागांवर पसरतो आणि मग एकाऐवजी अनेक वांग येऊ शकतात. मग प्रश्न उरतो की डॉक्टरांकडे नक्की कधी जायचं? अशी कोणती लक्षणं आहेत जेव्हा घरगुती उपाय थांबवून थेट व्यावसायिक सल्ला घेतला पाहिजे? जर वांग खूप वेगाने वाढत असेल किंवा चेहऱ्यावर एकापेक्षा जास्त ठिकाणी पसरत असेल, त्यातून रक्त येत असेल किंवा ते दुखत असेल, तर अजिबात वेळ न घालवता डॉक्टरांना भेटा. आणि हो, विशेषतः ते डोळ्याच्या जवळ असेल किंवा घरगुती उपायांनी काहीच फरक पडत नसेल तर व्यावसायिक सल्ला घेणंच योग्य आहे. आणि चांगली गोष्ट ही आहे की डॉक्टरांकडे अनेक सुरक्षित आणि प्रभावी उपचार उपलब्ध आहेत, जसं की क्रायोथेरपी, यात वांग गोठवून काढलं जातं, लेझर उपचार आहे किंवा इलेक्ट्रोकॉटरी, ज्यात उष्णतेचा वापर केला जातो. काही वेळा डॉक्टर औषधी क्रीम्स पण देतात. हे सगळे उपचार तज्ज्ञांच्या देखरेखीखालीच केले जातात, त्यामुळे ते सुरक्षित असतात. बरं, उपचारानंतर सगळ्यात मोठा प्रश्न असतो, हे परत येऊ नये यासाठी काय करता येईल? चला, आता आपण काही प्रतिबंधात्मक उपायांवर नजर टाकूया. म्हणतात ना, उपचारांपेक्षा प्रतिबंध बरा. त्यासाठी आपली प्रतिकारशक्ती मजबूत ठेवणं सगळ्यात महत्त्वाचं आहे. म्हणजे चांगली झोप, संतुलित आहार आणि ताणतणाव कमी करणं. यासोबतच वैयक्तिक स्वच्छता, जसे की चेहऱ्यासाठी वेगळा टॉवेल वापरणं आणि मेकअपच्या वस्तू शेअर न करणं, यांसारख्या छोट्या छोट्या सवयी खूप मोठा फरक घडून आणू शकतात.
तर या सगळ्यावरून एक गोष्ट तर नक्की स्पष्ट होते, निरोगी त्वचा ही केवळ उपचारांचा नाही, तर योग्य माहिती आणि सातत्यपूर्ण काळजी यांचा परिणाम आहे. आज मिळालेल्या माहितीच्या आधारे आपल्या त्वचेच्या आरोग्यासाठी एक लहानसा बदल कोणता करता येईल याचा विचार करायला नक्कीच हरकत नाही.